शहाजीराजांनी स्वतः फौज उभारली आणि मोगलांशी सामना दिला. एका जहागिरीने नवा बंडावा उभारून मोगली सत्तेला तोंड देणारे असे उदाहरण विरळा. दोन वर्षात प्रबळ मोगली सत्तेने शहाजीराजांचा बंडावा मोडून काढला आणि नाईलाजाने शहाजीराजांनी विजापूरकरांची नोकरी पत्करली. यात सहा वर्षाचा काल निघून गेला. सहा वर्षाच्या दीर्घकालानंतर शहाजीराजांना स्वस्थता, स्थैर्य प्राप्त झाले. या मधल्या काळात शिवाजी शिवनेरीवर मोठा होत होता. तटावरून रपेटी करीत होता. लेण्याद्री आणि आजूबाजूचा मुलूख त्याच्या नजरेखालून जात होता. शास्त्रीबुवांनी त्याला अक्षराची ओळख करून दिली. अशातच सात वर्षे गेली आणि विजापूरहून खलिता आला. खलित्याबरोबर घोडदळ होते, शाही मेणे होते, कबाडीचे बैल होते. जिजाबाईंनी खलिता उघडला. शहाजीराजांना पुण्याची जहागीर मिळाली होती. त्यांचा अत्यंत विश्वासू, चौकस व शहाणा माणूस दादोजी कोंडदेव त्यांना पाठविलं होतं. दादोजींच्या बरोबर पुण्याला हलवण्याची आज्ञा होती. जिजाबाईंनी दादोजींना बोलावणे पाठवले. दादोजींनी सदरीवर येऊन मुजरा केला. वार्धक्याकडे झुकलेले गौरकांतीचे दादोजी उभे होते. मस्तकी पागोटे, अंगात अंगरखा आणि पायी तलमधोतर होते. रुंद कपाळ आणि तीक्ष्ण डोळे त्यांचा दरारा वाढवीत होते. जिजाबाईंनी वाकून नमस्कार केला. शिवबांना त्या म्हणाल्या, राजे, दादोजींना मुजरा करा. शिवाजीराजांनी मुजरा केला. दादोजी म्हणाले, राणीसाहेब, आम्ही मुजरा करायचा, राजांनी नव्हे. इतरात आणि आपल्यात फरक आहे. आम्हाला का ते कळत नाही? आमची जबाबदारी उचलण्यासाठी इकडून ज्यांना पाठवण्यात आलं ते का कमी विश्वासाचे असतील? राणीसाहेब, केव्हा निघायचं? आपण म्हणताल तेव्हा. सध्या स्वारी कुठे आहे? राजे कर्नाटकाच्या मोहिमेत गुंतले आहेत. ते मोकळे असते तर तेच आले असते. शेवटी त्यांनी आपली जहागीर जाळली, त्याच्याच पदरी नोकरी करायची पाळी आली ना? राणीसाहेब, राजकारण एकपदरी नसतं, ते अनेकपदरी असतं. राजकारण येणाऱ्या प्रसंगाबरोबर बदलत असतं. ज्या मुरार जगदेवानं पुणं जाळलं त्याच मुरार जगदेवाबरोबर राजांचं एवढं सौख्य वाढलं की नांगरगावला महाराज जगदेव यांची तुला शहाजीराजांच्या देखरेखीने पार पडली. नांगरगावचं तुळापूर झालं. राजकारणाचे डाव फिरतेत. फासे उलटे पडले आणि मुरार जगदेव आदिलशहाच्या अवकृपेला बळी पडले. त्याचा अत्यंत क्रूरतेने वध झाला. आणि स्वारी? राजांचं आदर्श आदिलशाहीत जेवढं वजन आहे तेवढं कुणाचंच नाही. राजांना बारा हजाराची मनसब आहे. राजा ही किताबत आहे. पुणे सुप्याची जहागीर त्यांच्याकडेच आहे. ऐश्वर्यसंपन्न, अधिकारसंपन्न राजे बंगळुरात सुखाने वास्तव्य करीत आहेत. आपल्या पराक्रमानं आज कर्नाटक गाजवीत आहेत. दोन दिवसात जिजाबाईंची तयारी झाली. सहा वर्षांच्या परिचयात गडावरचा प्रत्येक माणूस घरचा बनला होता. विश्वासराव, लक्ष्मीबाई यांसारखी माणसे सोडून जात असताना आतड्यांना पीळ पडत होता. गडावरच्या साऱ्या माणसांनी जिजाईंनी शिवाजीच्या हस्ते देणग्या दिल्या. चांगल्या मुहूर्तावर लक्ष्मीबाईंनी जिजाऊंची ओटी भरली. भरल्या मनाने जिजाबाईंनी शिवाजीसह शिवाईचे दर्शन घेतले आणि विश्वासराव लक्ष्मीबाई यांना निरोप दिला.
दुपार टळल्यानंतर शिवबाने उद्ध्वस्त पुण्यात प्रवेश केला. एखाद्या पुरातन शहरात प्रवेश केल्याचा भास होत होता. तटाचे ढासळलेले बुरुज एकेकाळचे वैभव सांगत होते. ढासळलेल्या जमीनदोस्त वास्तू ठायी ठायी दिसत होत्या. त्यांच्यावर घाणेरी झुडपे फोफावली होती. त्यांची तांबडी पिवळी फुले जीवनाची आठवण देत होती. वाड्याचे उद्ध्वस्त अवशेष एकेकाळच्या दराऱ्याची खूण सांगत होते. गावच्या नदीकाठाला झोपड्यांत वस्ती करून राहिलेले लोक आलेल्या लबाजम्याने भयचकित झाले होते. दुरून ते भयभीत नजरेने कबिल्याकडे पाहात होते. एका मोकळ्या जागेत येताच पंतांनी हात वर करून इशारत दिली. कबिला थांबला. मेढ्यातून जिजाबाई उतरल्या. दासीपरिवार गोळा झाला. कबाडीच्या बैलांवरून सामान उतरविले जाऊ लागले. शिवबा भोवतालच्या ओसाड भग्न वास्तूंकडे नजर टाकीत होता. त्याने विचारले, "माँसाहेब, हेच पुणं? " "होय. " "इथे तर आपल्याशिवाय कुणी दिसत नाही. बोलावलं तर सारे येतील. राहायचं कुठं? कुठं आहे वाडा? " "वाडा हेरून राहायचं नसतं राजे. मोठी माणसं वाडा बांधून राहतात. " शामियाना उभारला गेला. भोवताली राहुट्या पडल्या. मुळामुठेच्या संगमावरचे पाणी मावळत्या सूर्यकिरणात प्रकाशमान झाले होते. जहागिरीच्या वारसाने उद्ध्वस्त वास्तूवर प्रथम दिवा लागला होता. दादोजी कोंडदेवांच्या समोर उद्याचे पुणे दिसत होते. दादोजींच्या बरोबर शिवाजी फिरत होता. बुजलेले लोक गोळा झाले होते. एके दिवशी शिवबा धावत आला. "माँसाहेब, पंतांना देव सापडला. " "कुठं? " "नदीजवळ. " जिजामाता उठल्या. दासींच्यासह जिजाबाई जात होत्या. शिवबा वाट दाखवीत होता. जिजाबाई येत दिसताच सारे अदबीने उभे राहिले. बाजूला झाले. पंतांच्या चेहऱ्यावर कौतुक होते. विटागराच्या ढिगाऱ्याखाली लपलेला गणेश मोकळा झाला होता. मूर्ती सुंदर होती. अभंग होती. जिजाऊंनी हात जोडले. पंत म्हणाले, "माँसाहेब, सुरुवात तर चांगली झाली. " "हो ना पंत, याच जागेवर सुंदर मंदिर बांधा. " पंतांनी होकार दिला. ते म्हणाले, "पण माँसाहेब, अजून वाड्याची जागा नक्की ठरत नाही. वाड्याची जागा देवळाजवळ असू द्या. " वाड्याची आखणी झाली. भूमिपूजन होऊन वाड्याच्या जागेवर दादोजी कोंडदेवांनी पहिली कुदळ मारली. दौलतीच्या मालकासाठी एकच वाडा असावा हे दादोजींना मान्य नव्हते. सुरक्षिततेच्या दृष्टीने ते योग्यही नव्हते. त्यांनी खडेबारा खोरे दुसऱ्या वस्तीसाठी निवडली. वाड्यासाठी जागा निवडली. गावठाणाची मर्यादा घातली आणि खेडबाऱ्यात दुसऱ्या वाड्याचे बांधकाम सुरू झाले. परगण्याचे हवालदार म्हणून बापूजी मुदल नेरेकर यांना नेमले. पावसाळा आला तेव्हा पंतांना शिवाजी जिजाबाईंच्या वास्तव्याची चिंता पडली. ती नेरेकरांनी दूर केली. त्यांचा खेडबाऱ्यात वाडा होता. तो त्यांनी दिला. शिवबा जिजाबाईंसह खेडबाऱ्यात राहू लागले. पंतांच्या बरोबर पुणे खेडबाऱ्यासह त्यांच्या खेपा होत होत्या. नवीन उठणारे वाडे, होणाऱ्या वस्त्या तो पाहात होता. शास्त्रीबुवांच्याकडे सकाळ संध्याकाळ शिकत होता. सवड मिळाली तर आईला रामायण महाभारत वाचून दाखवीत होता. वाडे बांधले जात होते. विहिरी पाणी शोधीत उतरत होत्या. पुणे खेडबाऱ्यात शेकडो माणसे या कामात गुंतली होती. मुलखाचे गवंडी, सुतार, बारा बलुतेदार ही वार्ता ऐकून पुणे खेडबाऱ्यात धाव घेत होते. कामाचे गरजू येत होते. खेड पुण्याचे वाडे तयार होत होते. विहिरींना मुबलक पाणी लागले. खेडपेक्षाही पुण्याचा वाडा बुलंद, देखणा होता. दोन प्रशस्त चौक धरून दिवाण सदर होता.
खासे सदर होती. राणीवशाचे महाल होते. कोठी, स्वयंपाकघर होते. सुबक देवघर होते. त्याखेरीज पागा, गोशाळा होती ती निराळीच. वाड्याच्या वास्तूबरोबर गावठाणातल्या वास्तू उभारल्या जात होत्या. दादोजींनी पुण्याच्या वाड्याचे नाव ठेवले लाल महल. लाल महालाला लागूनच होते श्री गजानन मंदिर. शिवाजीराजे पुण्याच्या वाड्यात आले. दादोजींनी फडाची निवडक माणसे गोळा केली. पागा सजली. पण गावचे वतनदार हक्कदार बाहेरच होते. दादोजींनी त्यांना बोलावणे पाठवले. सारे गोळा झाले. पुण्यात वस्ती करण्याचे आवाहन दादोजींनी पुढे केले. एक पाटील म्हणाले, पंत तुम्ही म्हणतासा, पण किती डाव गाव मांडायचं नि मोडायचं? वतन नको व्हय आम्हासनी, पण असल्या धीरावर गाव जोडायचा? आम्ही नाही जोडला? सदरेच्या बैठकीवर हे ऐकत बसलेले शिवाजीराजे म्हणाले, तुम्हासनी माणूसबळ हाय धनी. पंत म्हणाले, मोडलेला डाव मांडायला मराठा कधी भ्याला असं मी पाहिलं नाही. पाटील खरं सांगा. बोलू का? पाटील गालमिशांवर पालथी मूठ फिरवीत म्हणाले, हाय तिथं सुख हाय पंत. गाव मिळालं तर ते बी साऱ्यासनी पाहिजेच हाय, पण मन घाबरतं. कशाला? देवीच्या मोहोरच्या चौकावर पार मारलीया नव्हं? घरटं उठवायला कोण धजल? पंत विचारात पडले. त्यांनी साऱ्यांना निरोप दिला. चार दिवसात पंत गडबडीत होते. एके दिवशी साऱ्यांना परत पाचारण केले. शेकडोंनी माणसे गोळा झाली. वाड्याच्या दारात वाजंत्रीवाले होते. जिजाबाईंनी सोन्या देवघरात सोन्याचा नांगर पूजला. देवाच्या पाया पडून नांगर उचलला गेला. नांगराबरोबर पंत शिवबा चालत होते. जरीटोप, अंगरखा, पायात सपाता, कमरेवर छोटी तलवार आणि पाठीला ढाल लावलेली बालराजांची मूर्ती सारे कौतुकाने पाहत होते. वाड्याबाहेर देखणी बैलजोडी उभी होती. कलाबुताच्या झुली त्यांच्या पाठीवर होत्या. नांगर वाड्याबाहेर आला. हे पाहण्यात वतनदार होते, पाटील होते, कुणबी होते, बारा बलुतेदार होते. नांगरासह मिरवणूक देवीच्या चौकात वाजत गाजत आली. चौकात भली थोरली पहार नजरेत येत होती. पंतांनी कुदळ उचलताच पाटील पुढे झाले. त्यांनी पहार खिळखिळी केली. पंतांनी साऱ्यांच्या वरून नजर फिरवली आणि हर हर महादेव म्हणून त्यांनी ती पहार उपसली. शेकडो मुखातून हर हर महादेवचा गजर उठला. सोन्याचा नांगर जोडीला जुंपला आणि शिवाजीराजांच्या हातून पुण्याची उद्ध्वस्त वास्तू नांगरली गेली. सोन्याचा फाळ जमिनीला लागला. दुसऱ्या दिवसापासून निश्चित मनाने गाव वसू लागले. ओसाड शेतांवर आवते जाऊ लागली. दिवस पावसाचे होते. एके दिवशी पंत जिजाऊंना म्हणाले, माँसाहेब, आज राजांना घेऊन शिवापूरला जाऊन येतो. का? शिवापूरला वाड्यानजीक आंब्याची बाग उठवायची आहे. राजांच्या हातून बाग लावतो. काल रात्रीच रोपं आल्याची वर्दी आली, त्यामुळे कळविता आलं नाही. साऱ्याच गोष्टी कुठं सांगता आम्हाला? चमकून दादोजींनी विचारले. असं कधी झालंय का? कोणती गोष्ट लपवून ठेवलीय मी? जिजाबाई हसून म्हणाल्या, स्वारींनी धाकट्या राणीसाहेब आणल्याची वर्दी कुठं दिलीत? कुणी सांगितलं आपणाला? पटलं ना? शिवनेरीवरच लक्ष्मीबाईंनी आम्हाला सांगितलं. एवढंच नव्हे तर तुकाबाई राणीसाहेबांना मुलगा झाल्याचंही कळवलंय आम्हाला. गडबडीत राहून गेलं खरं. दादोजी पुटपुटले. शहाजीराजांच्या पुणे जहागिरीत शिवाजीराजांसह येताच दादोजी कोंडदेवांनी जहागिरी जहागिरीकडे लक्ष द्यायला सुरुवात केली.
वस्त्यांसाठी कौल दिला. जागा निवडली. शिवापूर, शहापूर यांसारखी गावे रूप घेऊ लागली. आंब्याच्या बागा उठवल्या गेल्या. वस्ती करण्यासाठी येणाऱ्या कुटुंबांना मदत दिली जाऊ लागली. वाडा अशा माणसांनी सदैव भरला जाऊ लागला. जिजाबाईंच्याकडे बायाबापड्या येत होत्या. त्यांची दुःखे पाहून जिजाबाईंचे डोळे पाणावत. बाल शिवाजी हे सारं पाहात होता. आपल्या बदलत्या जहागिरीचे रूप निखारीत होता. वाड्यात येणाऱ्या तंट्याच्या निर्णयाच्या वेळी हजर राहत होता. हे सारे पाहात असता शास्त्रीबुवांच्याकडे शिक्षण चालू होते. दादोजींनी निष्णात पटाईत ढालकरी, पट्टेकरी बाळराजांकरता आणवले होते. सायंकाळी वाड्याच्या चौकात मर्दानी खेळाचे शिक्षण चाले. मावळ्याची मुले शिवाजीच्या खेळात हिरिरीने भाग घेत. एके दिवशी पंतांनी आत जाऊन मुधोजीराव निंबाळकर आल्याची खबर दिली. मुधोजी निंबाळकर हे जुने आप्त. विजापूरकरांनी त्यांची जहागीर जप्त करून त्यांना साताऱ्याला कैदेत ठेवलेले जिजाबाईंनी ऐकले होते. जिजाबाईंनी त्यांची भेट घेतली. त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा बजाजी आणि मुलगी सईबाई आले होते. मुधोजींनी मुजरा करताच बजाजीने मुजरा केला. सईबाई जवळ येऊन पाया पडली. तिला जवळ घेत जिजाबाई म्हणाल्या, केव्हा आलात आपण? शहाजीराजांच्या कृपेने कैद संपली. फलटण जहागीर पूर्ववत मिळाली. मुलखाची लावणीसंचणी करून आपल्या दर्शनाला आलो. बरं झालं आलात ते. इथे सारंच नवं. आपल्यासारखी अनुभवी माणसं पाठीशी असली तर तेवढाच आधार वाटतो. माँसाहेब, पुणं परत उठवलंत. सारा मावळ माणसांनी सजला हे काय थोडं केलंत? मी काय करणार? दादोजींसारखी माणसं होती म्हणून हे जमलं. करणारी करतात, पण त्यालादेखील देवीचा कौल लागतो. मुधोजी म्हणाले. सईकडे बोट करीत विषय बदलीत माँसाहेब म्हणाल्या, काय नाव हिचं? सईबाई. आणि हा मुलगा बजाजी. सात आठ वर्षांची सई आपल्या विशाल नेत्रांनी माँसाहेबांकडे पाहात होती. गव्हाळ रंग असूनही तिच्या रूपाचा गोडवा नजरेत भरणारा होता. धारदार नाक, पातळ ओठ, रेखीव काळे नेत्र, उंच मान चेहऱ्याच्या गोडव्यात भर घालीत होते. माँसाहेबांनी निंबाळकरांना थोडे दिवस राहण्याचा आग्रह केला. मुधोजी पुण्यात राहिले. माँसाहेबांच्या बरोबर सई सावलीसारखी फिरू लागली. बजाजी शिवाजीबरोबर राहत होता. सायंकाळच्या वेळी वाड्याच्या पुढच्या चौकात मर्दानी खेळ चालले होते. पंत पाहात होते. लाठी बोथाटी झाली आणि शिवबाने हाती तलवार घेतली. उस्ताद तलवार घेऊन उतरले. डाव सुरू झाला. खणखण आवाज उठू लागले. सदरेच्या खांबाला रेलून हे पाहात उभी असलेली सई आत धावली. आत माँसाहेब बैठकीवर बसल्या होत्या. मुधोजी निंबाळकर खाली बसले होते. सईबाई मुधोजींच्या कानाशी वाकली. मुधोजी म्हणाले, नंतर. चला ना आबा. गाल फुगवून सई म्हणाली. सांगितलं ना मध्ये बोलू नको म्हणून. काय म्हणते सई? जिजाऊंनी विचारले. सईबाई चटकन माँसाहेबांच्याकडे धावली. म्हणाली, माँसाहेब बघा ना, बाहेर खेळ चाललेत, आबा येत नाहीत पाहायला. भारी सतावते ही पोर. मुधोजी म्हणाले. चला मुधोजी, आम्हीही खेळ पाहायला येऊ. फार दिवसात आम्हालाही सवड मिळाली नाही. माँसाहेब उठल्या. मुधोजींना उठावेच लागले. माँसाहेबांचा हात धरून सई बाहेर आली. माँसाहेबांना पाहून दादोजी उठले. सदरची मंडळी मुजरा करून बाजूला झाली. माँसाहेब बैठकीवर बसल्या. दादोजी, मुधोजी अदबीने बाजूला बसले. चौकात चार जोड्या तलवार खेळत होते. उस्तादाने मुजरा करताच माँसाहेबांनी विचारले, नानू उस्ताद, आमच्या बाळराजांना नवीन काय शिकवलंत? नानू म्हातारा होता तरी वाळल्या हाडात तेज होतं. तो म्हणाला, माँसाहेब, दावतोच की आता. नानूने सूचना केल्या. चौक मोकळा झाला. नानू म्हणाला, राजे, लाठी घ्या. लाठी घेतली. राजांनी लाठी फिरवायला सुरुवात केली. साधी, बगली, चक्री सारे प्रकार करून दाखवले. चक्री लाठीच्या वेळी तर लाठीची गुणगुण ऐकू येत होती. तीन हात होताच नानूने काठी उचलली. राजांच्या समोर जात तो म्हणाला, बेता न हं राजे, नाहीतर मागच्यासारखा बावळा निरखून ठेवशिला. सारे हसले. नमन करून हातावर थुंकून नानूने काठी उचलली. बाळराजांनी त्याचे अनुकरण केले. राजे, करा मोहरा. राजांनी काठी उचलली. काठीचे वार होत होते. ते वार नानू काठीवर झेलत होता. मागे सरकत होता. खाट खाट आवाज उठत होते. सारे कौतुकाने पाहत होते. मध्येच नानू ओरडला, राजे सांभाळा. आणि नानूने मोहरा केला. नानूने नानूचे घाव राजे काठीवर झेलीत होते. भीतीने जिजाऊंचे डोळे ताठरले. नानू वेगाने चाल करीत होता. राजे मागे सरकत होते आणि राजांच्या हातची काठी सुटली. नानूने माँसाहेबांकडे पाहिले. निःश्वास सोडून माँसाहेब म्हणाल्या, नानू, अरे बेता न, पोराबरोबर खेळतोयस तू, ते विसरलास वाटतं. नाही माँसाहेब, या खेळात लहान मोठं कुठलं? जो आधी साधन त्याचा डाव. अजून राजांचे हात बळकट झाले नाहीत म्हणून काठी सुटली. असंच शिकायचं. त्याच वेळी केळीचे मोने आणले गेले. चौकात खुंटीवर केळ उभी केली आणि राजांच्या हाती विटा दिली. राजांच्या उंचीपेक्षा विटा दीड हात उंच होता. फाळाखाली चांदीचे कडे खुळखुळत होते. कड्याखाली भला थोरला गोंडा होता. विटाच्या टोकाला रेशमी काढणी होती. राजांनी केळीपासून दूर जायला सुरुवात केली. दुसऱ्या टोकाला ते गेले. काढणी हाताला गुंडाळून पवित्रा घेऊन उभे राहिले. नानू ओरडला, राजे, चाल करा. मस्ताड उड्या टाकीत राजा झेपावले. केळीपासून आठ हातांवर राजे आले आणि एकबळाने त्यांनी विटा फेकला. सरसरत विटा सुटला आणि हातावरच्या केळीत भस्कन घुसला. उडीबरोबर त्याक्षणी विटा माघारी राजांच्या हाती आला. न राहवून मुधोजी ओरडले, वाह राजे! सईबाई माँसाहेबांच्या जवळ बसून हे सारे कौतुकाने पाहात होती. चौकातून केळ हलविली आणि दुसऱ्या चौकात दोन मोने आणले गेले. माँसाहेबांच्या बैठकीच्या समोर दोन्ही मोने आठ हातांच्या अंतरावर समांतर लावले गेले. शिवाजीराजांनी दोन्ही हातात पट्टे चढवले. चौकात येऊन त्यांनी पट्ट्याचा पवित्रा घेतला. बालशिवाजी करारी मुद्रेने खेळ खेळत होते तरी त्यांच्या ओठांवरचे स्मित दडत नव्हते. आपल्या तीक्ष्ण नजरेने त्यांनी सदर निरखली. हाताचा अंदाज घेतला. चौरंग चौक फिरून त्यांनी उजवा गुडघा टेकला. उजव्या हाताची पट्टा सरळ केला. डावा हात रुंदावला होता. शिवाजीराजांचे मस्तक झुकले होते. शिवाजीराजे माँसाहेबांना मुजरा करीत होते. नजर वर झाली तेव्हा सस्मित वदनाने माँसाहेबांनी मानेने मुजरा स्वीकारल्याचे दिसले. शिवबाची नजर दादोजींकडे गेली. त्यांनीही मानेने मुजरा स्वीकारला. बाळराजे उठले. हात फिरवू लागले. हात फिरवताच ते केळीच्या मध्यभागी उभे राहिले.
दोन्ही केळीचा त्यांनी अंदाज घेतला आणि डोळ्याचे पाते लवायच्या आत अत्यंत वेगाने दोन्ही केळींना वार केले. शिवाजीराजांनी परत मुजरा केला. दोन्ही केळी तशाच उभ्या होत्या. सईबाई खुदकन हसली. माँसाहेबांनी सईबाईकडे पाहिले. त्या म्हणाल्या, नानू वस्ताद, आमच्या सईबाईंना राजांनी काय केलं ते दाखवा. नानू वस्ताद पुढे झाला. दोन्ही केळ्यांना धक्के देताच दोन्ही केळी मधून तुटल्या. समांतर अंतरावर त्या छेदल्या गेल्या होत्या. तुटलेल्या केळी पाहताच सईबाईंचे डोळे विस्फारले गेले. ती उद्गारली, अगो बाई! आणि तिने पदर तोंडाला लावला. सारे हसले. लाजलेल्या सईला जवळ घेत माँसाहेब म्हणाल्या, सई, हा नवरा चालेल का तुला? सईबाईंनी एकदा माँसाहेबांच्याकडे पाहिले आणि दुसऱ्याच क्षणी पट्टे उतरवीत असलेल्या शिवबांकडे पाहून माँसाहेबांना त्यांनी मोठ्याने म्हटल्या, हो चालेल. माँसाहेब गोऱ्यामोऱ्या झाल्या. सईला जवळ घेत त्या म्हणाल्या, हात गधडे, असं हो म्हणून सांगतात का? माँसाहेबांची उपस्थिती विसरून सारा चौक हसण्याने भरून गेला. हसणे शांत होताच दादोजी स्थिर आवाजात म्हणाले, माँसाहेब, एक अर्ज आहे. काय दादोजी? गोष्ट निघालीच आहे तर हरकत नसेल तर ही गोष्ट पक्की करावी. राजेही आता दहा वर्षाचे होतील. जोडाही शोभून दिसेल. नानू वस्ताद काय म्हणतात दादोजी? नानू म्हणाला, खरंच आहे ते. देऊ या बार उडवून. समदं झालं. वाडा झाला, चौक झालं, लिवणं वाचणं झालं. सुनबाईशिवाय घराला शोभा हाय व्हय? आवंदा करून टाकू या. अहो पण निंबाळकर मामा काय म्हणतात ते तरी विचारा. पोर त्यांची. असे शब्द वापरू नका माँसाहेब. पोर आपली आहे. महाराजांच्या कृपेने जीव वाचला, जहागीर मिळाली. अन्नाला लागलो आम्ही. पोर पदरात घेतली तर आजवरच्या उपकारांवर, ऋणानुबंधांवर कळस चढेल. जगदंबेच्या मनात असेल तर होऊन जाईल. पूर्वीपासून चालत आलेला संबंध पुढं चालू होईल. दादोजी. जी. चांगली वेळ बघून बंगळूरला तातडीने खलिता पाठवा. आमची इच्छा सर्वांना कळवा. तिकडून होकार आला की आपण हे सर्व कार्य पार पाडू. माँसाहेब उठल्या. सई म्हणाली, माँसाहेब, एवढ्यात जायचं? माँसाहेब हसल्या. कौतुकाने तिचा गालगुच्चा घेत म्हणाल्या, एका बैठकीत जेवढं केलंस ते का थोडं झालं? आता उठ बाई, पुष्कळ कामं आहेत. सर्वांचे मुजरे झाले. सईबाईंसह माँसाहेब आत गेल्या. ओलावलेल्या पापण्यांनी मुधोजीराव समाधानाने परत बैठकीवर बसले.